नमस्कार. आता रणदिव्यांच्या घरात कर्ज वसुली करणारा माणूस आलेला असतो आणि तो सगळ्यांना घराबाहेर काढत असतो. तेवढा तिथे जानकी ऋषिकेश येतात आणि म्हणतात, एक मिनिट थांबा, हे घ्या तुमचे किती रुपये आहेत, पाच लाख रुपये ना, हे घ्या. आणि त्याला पाच लाख रुपये देतात आणि त्याला तिथून हकलून देतात. आता ऋषिकेश आणि जानकी लिलावात जाणारा बंगला आणि सुमित्रा इंटरप्राइजेस कंपनी स्वतः घेतात. आणि आता जा जानकी आणि ऋषिकेश हे आई आणि नानांच्या पाया पडतात. तेव्हा सुमित्राला आणि नानांना जानकी ऋषिकेशचा खूपच अभिमान वाटतो. जानकी म्हणते, आज माझ्या ऋषिकेश आणि जानकीने या घराची इज्जत राखली आणि आम्हाला घराबाहेर पडण्यापासून थांबवलं. आज फक्त जानकी ऋषिकेशमुळे आपलं घर आणि कंपनी वाचली आहे. त्यामुळे आता जानकी ऋषिकेश या घरात मानाने परत येणार. आता सगळे गावकरी सुद्धा खूपच आनंदात असतात. सगळे गावकरी एकदम सणासारखं वातावरण तयार करतात. त्यांना असं वाटतं जणू सणच आहे, कारण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा आज त्यांच्या घरी परत जाणार आहेत. म्हणून सर्वजण तयार होऊन मोठ्या थाटामाटात ढोल ताशांच्या गजरात जानकी आणि ऋषिकेशचं मिरवणूकच काढत असतात पूर्ण गावभर. आणि गावातनं वाजत गाजत त्या दोघांना रणदिव्यांच्या घरी आणतात. घरी आल्यावर सुमित्रा तिच्या मैत्रिणींना घेऊन, घरातल्या सगळ्या बायकांना घेऊन जानकी आणि ऋषिकेशची ओवाळणी करते. जानकी आणि ऋषिकेश तर खूपच खुश असतात. ऋषिकेश तर आपल्या बायकोला उचलूनच घरात घेऊन येतो. नानांना सुद्धा खूपच भारी वाटत असतं, कारण त्याचे जानकी आणि ऋषिकेश हे आता परत रणदिव्यांच्या घरी राहायला आलेले असतात. सौमित्र अवंतिका तर जानकी ऋषिकेशला पटापट मिठ्या मारतात. आता ओवी सुद्धा खूपच खुश असते. सर्वजण ओवीला उचलून घेतात. सुमित्राला सुद्धा खूप भारी वाटतं, कारण तिची नात आता तिच्याजवळच राहणार असते. मात्र सारंग आणि ऐश्वर्याचा चांगला चेहरा पडलेला असतो. सारंग ऐश्वर्याचे चांगलेच तोंडावर बारा वाजलेले असतात. त्यांच्या नाकावर टिचून जानकी ऋषिकेश हे घरी राहायला आलेले असतात. आता जानकी, ऋषिकेश, ओवी घरातले सर्वजण खूप खुश असतात. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, आज ना जानकी ऋषिकेशच्या आवडीचं सगळं जेवण झालं पाहिजे. तेव्हा नाना सुद्धा म्हणतात, हो आज यांच्या आवडीचं जेवण झालं पाहिजे. आता आजी लगेच ऐश्वर्याजवळ जाते आणि म्हणते, काय झालं, शेवटी हिला आपण घराबाहेर काढलं होतं, आता परत ही आपल्या घरात आली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, येऊ दे ना, परत मी हिला घराबाहेर काढेन. पण हे ऐश्वर्याचं स्वप्न आता कधीच पूर्ण होणार नाही, कारण आता हे घर आणि सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी ही जानकी आणि ऋषिकेशच्या नावावर आहे. त्यामुळे आता ऐश्वर्या काहीही करू शकत नाही, त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही. उलट जानकी आणि ऋषिकेशच या ऐश्वर्याला घराबाहेर काढू शकतात. आता जानकी लगेच सयाजीला फोन करून तिथे काय घडतंय हे सगळं सांगते. सयाजी म्हणतो, ठीक आहे, आता त्यांचे दिवस आहेत, एक दिवस आपला येईल, प्रत्येकाचे दिवस येतात, तू नको घाबरूस बाळा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, छे, मी घाबरण्यातली आहे का हो मुलगी? सयाजी विखे पाटलाची मुलगी आहे, मी कधीच हार मानणार नाही. त्या जानकी ऋषिकेशचे चांगलेच बारा वाजवेन, त्यांची पूर्णपणे वाट नाही लावणार तोपर्यंत मी शांत बसणार नाही. येऊ दे ना, घरात आली तरीसुद्धा मी कटकारस्थानं करण्याचं काही सोडणार नाही, तिची जागा तिला नक्कीच दाखवून देणार.
तर आता जानकी ऋषिकेश घरात आल्यामुळे घरात अगदी गोकुळ झाल्यासारखं वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.